मित्रांनो, आज तुम्हाला आज सांगणार आहे आपले टोंगळे दुखते. टोंगळे काहून दुखते? कारण का हे बागच्या ज्या नसा असते ना, हा टाईट होत जाते. ह्या टाईट होते, त्याच्यामुळं काय होते, आपला समोरचा टोंगळ्या दुखते. आता मित्रांनो, मी काही खोटा बोलत नाही, माझा स्वतःचा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आता मी काही कुठं बाहेर काही शिकायला गेलो नाही, मी आपल्या मोबाईलमध्येच फेसबुक यूट्यूबवर पाहूनच मी माझं दुखणं दूर केलं. आता म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. पाहून घ्या मित्रांनो, पहिले काय करायचं, आपले टोंगळे दुखते म्हणून आपण काय करायचं, हे टोंगळे असे दाबत ठेवायचे.
आता मित्रांनो, मला काही शौक नाही आहे फालतू गोष्टी सांगायच्या, पण कसं आहे, माझंही दुखणं होतं.
असं आपण कमसे कम 10 वेळा करायचं.
मी डॉक्टरपाशी गेलो, 2-3 औषध घेतलं का बरं वाटे, त्याच्यानंतर अजून त्रास तसाच होय. त्यानंतर काय केलं, मला फेसबुकवर यूट्यूबवर अशाच मला हे माहिती मिळाली आणि मी करून पाहिलं. करून पाहिलं तर काय झालं, मला आराम पडला. आराम पडला त्याच्यानंतर काय झालं मित्रांनो, मी नेहमी करत आलो.
टोंगळे दुखल्यानंतर हे जे मागची नस असते हे दुखते. हे दुखल्यानंतर कसा पूर्ण पाय आपला दुखत जाते. तर हे नस आपण कशी आराम करायचा, आता म्हाताऱ्या लोकांचा आपण नाही सांगू शकत, माझ्या वयाचे जे लोक असेल मी त्यांना आपण करायला सांगू शकतो. ठीक आहे मित्रांनो, आता मी हे झोपून करावं लागते, हे नस बसासाठी, हे दुखत असते तर लावले. त्यानंतर एक वाटी आहे, हे वाटी घ्यायची, हे मोठी झाली आहे उंच, आता माझं काही दुखत नाही म्हणून मी काय केलं, हे आता माझ्याजवळ होती अवेलेबल म्हणून ते घेतली. तुम्ही याच्यापेक्षा थोडीशी हाईट, 1 इंचाची हाईट अशी 1 इंच असली असन अशी प्लेट घ्यायची. त्याच्यावर असा काय करायचा, रुमाल ठेवायचा. रुमाल ठेवल्यानंतर आपली कोणती नस दुखते त्या खाली ठेवायची, अशी जिथं दुखते ठीक आहे मित्रांनो, हात खाली घेतलं चालते, वरही घेतलं चालते.
एका दमानं दुखणं बसत नाही मित्रांनो, आज केलं तर उद्या सकाळी आपल्याला थोडा बहुत आराम पडू शकते.
नंतर काय करायचं, जिथं दुखते तिथं ठेवल्यानंतर हे असं कंबर थोडी उचलायची, अजून जिथं दुखते तिथंच ठेवायची.
तुम्ही जर नेहमी करत राहिले तर दुखणं दूर होते, एवढा माझा विश्वास आहे.
ठीक आहे, जिथं दुखणं आहे तिथंच ठेवायची. ठीक आहे, अजून असं 2-3 वेळा कंटिन्यू करत राहायचं, थोडा वेळ आरामानं आरामानं करत राहायचं.
यानंतर काय करायचं मित्रांनो, पाहून घ्या.
हे पाय असे करायचे सरळ, म्हणजे हे खालीवर खालीवर करायचे.
यानंतर कसं आहे मित्रांनो, कोणाला बोटं ओढायला लावायचे.
खालीवर खालीवर केल्यानं काय होते मित्रांनो, आपल्या ज्या पायाच्या नसा आपल्या काय होते, सरळ होते.
बोटं ओढल्यानं काय होते, आपल्या पायाच्या नसा सरळ होते. तुम्हाला अनुभव येईल मित्रांनो, करून पहा. केल्यानंतर तुम्हाला अनुभव येईल तसा.
मित्रांनो, जसं माझं दुखणं दूर झालं तसं.